शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीतर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीनं सामाजिक आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सावित्रीच्या लेकी सन्मान सोहळा शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर नेहा रोडा, दयानंद महाविद्यालयाच्या प्राचार्य कीर्ती पांडे, मनोरमा बँकेचे चेअरमन शोभा मोरे, माजी महापौर नलिनी चंदले, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, माजी नगरसेविका पूनम बनसोडे, संजीवनी कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरडमल यांनी महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करावं, तसंच शरद पवार यांच्यामुळं पहिल्यांदा महिला आरक्षण धोरण महाराष्ट्रानं देशाला दिलं असं मनोगत मांडलं. यावेळी उपस्थित महिलांचा फेटा, शाल आणि पुष्पहार देऊन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि इतर मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गौरा कोरे, रेखा सपाटे, मनीषा माने, नसीमा शेखसंदी, सुनीता गायकवाड, शारदा शिंदे, राजश्री कुडमूर, रुक्मिणी नागणे, सुमज इंगले, संगीता कोकणे, संगीता इंगळे, संध्या लोखंडे, सुलोचना बनसोडे, सुमित्रा बिरुणगी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.